बघा, उद्या पंचवीस जून मंगळवार, अत्यंत महत्त्वाचा आणि या दोन हजार चोवीस मधील सर्वात शुभ दिवस. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे संकष्टी चतुर्थी. बघा, ज्याही संकष्टीच्या दिवशी मंगळवार असतो किंवा ज्याही मंगळवारच्या दिवशी संकष्टी असते तर तो जो दिवस आहे तो आपण अंगारक योग म्हणून साजरा करत असतो. हा योग सगळ्या योगांपैकी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, घरातील अडथळे दूर करण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी तुम्ही ज्या सेवा, जे उपाय करता ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. बघा, खरं तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारक योगाच्या बऱ्याचशा सेवा, बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचा म्हणजे अंगारक योगाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्यापासनं जर तुम्ही तुमच्या घरामध्ये ही अकरा लवंगांची सेवा सुरू केली तर तुमच्या आयुष्यातील सगळे अडथळे दूर होतील. तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य आणि गरिबी कुठेतरी कमी होत जाईल. मनामध्ये असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होत जाईल. जे तुम्हाला हवं आहे सगळं तसंच घडत जाईल आणि तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर यांची भरभरून प्राप्ती होईल. बघा, हा दिवस खरं तर खूप योगायोगाने आपल्याला भेटतो. खरं तर प्रत्येक महिन्यात संकष्टी असते, वर्षामध्ये बारा संकष्टी येतात, पण क्वचितच असा योग असतो की ज्या जो मंगळवार असतो आणि त्याच दिवशी बरोबर संकष्टीचा योग असतो. आता उद्याच्या दिवशी हा इतका सुंदर योग आपल्याला भेटलेला आहे किंवा इतकी सुंदर संधी आहे तर कुणी सोडू नका. प्रत्येकाने वेळात वेळ काढून, काहीच शक्य नाही, व्रत उपवासही शक्य नाही तरीही चालेल, पण वेळ काढून काहीही करा, पण ही अकरा लवंगांची सेवा आवर्जून करा. याने कर्जातून मुक्तता मिळेल, अडथळे दूर होतील, इच्छा पूर्ण होतील आणि बाप्पांचा जो वरद असते ना तो अखंड तुमच्यावरती आणि तुमच्या घरातील घरातील प्रत्येक सदस्यावरती राहील, ज्यामुळे तुमची, तुमच्या घराची, तुमच्या पतीची आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. बघा, आता काय करायचं आपल्याला आहे आपल्याला याच्यासाठी, तर आपल्याला अकरा मोजून लवंग घ्यायची आहेत. आता ही लवंग तुम्हाला उद्याच्या दिवशी बाजारातून खरेदी करायची आहेत. जसं की बघा, आपण शुभ एखादं काम म्हणजे सॉरी शुभ एखादा मुहूर्त असतो तर त्या दिवशीच आपण शुभ काम करतो. म्हणजे जर आपल्या घरामध्ये तुम्हाला शुभ गोष्ट घ्यायची असेल तर आपण त्याच्यासाठी एक शुभ मुहूर्त बघतो आणि त्या शुभ मुहूर्तावरतीच ती गोष्ट आपण आणतो. बऱ्याच वेळा गुरुपुष्य अमृत योग योग असतो किंवा असे काही महत्त्वाचे योग असतात, त्या दिवशी आपण सोनं खरेदी करतो. आपल्याकडे सोनं असतं, पण तरीही असं म्हटलं जातं की त्या दिवशी घेतलेलं सोनं हे अत्यंत महत्त्वाचं किंवा त्या दिवशी घरामध्ये लक्ष्मी स्वरूप सोनं जर आलं तर आपल्या घराची घराची बरकत होते, घरामध्ये भरभराट येते. म्हणजे त्या दिवशी सोनं खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. तसंच अंगारक योगाच्या दिवशी लवंग घरी आणण्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या घरामध्ये जरी लवंग असतील तरी बाजारातून तुम्हाला या दिवशी न चुकता अकरा लवंग आपल्या घरी आणायचे. अगदी वीस पन्नास रुपयाची आणा चालतील. त्यातली अकरा लवंग फुलवाली अख्खी असतील ती उपायासाठी घ्या. एका वाटीमध्ये ही अकरा लवंग घ्यायची, देवघराच्या समोर आसन टाकून बसायचं, एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. या दिव्यामध्ये केशराच्या दोन ते चार काड्या घालायच्या. केशर नसेल तर गुलाबाच्या पाकळ्या, बाजारात जो गुलाब असतो तो किंवा घरी जर गुलाबाचं झाड लावलेलं असेल तर त्या गुलाबाच्या पाकळ्या दिव्यात घातल्या तरीही चालतील आणि एक चिमूटभर हळद घालायची. त्याच्यानंतर घेतलेल्या ज्या अकरा लवंग आहेत, एक लवंग आपल्या हातात घ्यायची, इच्छा व्यक्त करायची, बाप्पांचं अथर्व शीर्षम, गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आणि ही लवंग गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायची. पुन्हा दुसरा लवंग घ्यायचा, सेम याच पद्धतीने इच्छा व्यक्त करायची, बाप्पांचं स्मरण करत गणपती अथर्व अथर्व शीर्ष म्हणून हे लवंग पुन्हा गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायचं. अशा घेतलेल्या अकराच्या अकराही लवंगा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. मोजून अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि अकराच्या अकरा लवंग गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायच्या. बस इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुमचं जे काही काम असेल ते करा. ही सेवा किंवा हा जो उपाय आहे तो सकाळी बाराच्या आतमध्ये करा. आता ह्या ज्या ठेवलेल्या लवंगा आहेत त्या संध्याकाळपर्यंत अशाच ठेवून द्यायच्या. संध्याकाळी सहा साडेसहाचा टायमिंग झाला की त्यातल्या चार लवंगा उचलायच्या आणि घराच्या आतमधले जे चार कोन, चार कोपरे, चार दिशा ज्या आहेत, लिव्हिंग एरि एरिया, बेडरूम जे काही असेल तर त्या चार कोपऱ्यांना यातील चार लवंगा ठेवून द्यायच्या. त्याच्यानंतर सात लवंगा तुमच्याकडे शिल्लक राहतील. ठीक आहे, यातील एक लवंग तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. एक लवंग तुम्हाला तुमच्या घरातील कर्त्या कमावत्या व्यक्तीच्या खिशामध्ये किंवा मग त्याच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये तुम्ही ठेवलं तरीही चालेल चालेल. ठीक आहे, चार लवंग चार दिशांना आणि त्याच्यानंतर दोन लवंग जे आहेत हे दोन लवंग बरोबर घराच्या आत घरात सॉरी हे जे दोन लवंग आहेत एक तिजोरीत आणि घरातील कर्त्या व्यक्तीच्या पॉकेटात. त्याच्यानंतर जे लवंग शिल्लक राहतील हे सगळे लवंग एका छोट्याशा प्लेटमध्ये घ्या किंवा एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये घ्या आणि ही जी प्लेट किंवा ही जी ही जी वाटी आहे बाकीच्या लवंगांची ही तुमच्या तुमचं जे म्हणजे तुम्ही जिथे अन्नधान्याचा साठा ठेवता, जिथे तुम्ही साठवणुकीचे तांदूळ ठेवता किंवा जिथे तुमच्या डाळी गहू असतात तर ही प्लेट घेऊन जायची आणि त्या गव्हाच्या जवळ ठेवून द्यायची किंवा तांदळाच्या पोत्यात तांदळाचा डब्बा असेल तर त्या डब्यामध्ये ही प्लेट अशीच जी आहे ती ठेवून द्यायची.
याने तुमच्या घरात कधीच अन्नधान्याचा तुटवडा पडणार नाही, घरात कधीच गरिबी येणार नाही. खरं तर घरामध्ये खरीखुरीची अन्नपूर्णा माता किंवा घरात धनप्राप्तीचे मार्ग जिथून खुले होतात ती म्हणजे आपली स्वयंपाकघराची खोली. जेव्हा तुम्ही राहिलेल्या अभिमंत्रित केलेल्या ह्या लवंगा आपल्या अन्नधान्यात ठेवाल तेव्हा तुमच्या घरातील अन्नपूर्णा माता जागृत होईल आणि जेव्हा ती जागृत होईल तेव्हा तुमच्या घरात कधी अन्नधान्याचा तुटवडा पडणार नाही. तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं भरभरून राहील. जेव्हा तुम्ही चार कोपऱ्यांना अभिमंत्रित केलेल्या ह्या चार लवंगा ठेवून द्याल तेव्हा चहूबाजूने घरात पैशाचा ओघ वाढत राहील, घराकडे सुख येईल, घरामध्ये चहूबाजूने असणारी जी नकारात्मकता आणि अवलक्ष्मी आहे ती घराच्या बाहेर निघून जाईल. शिवाय यातील एक लवंग जेव्हा घरातील कर्त्या कमावत्याच्या कमावत्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये ठेवाल तेव्हा त्या व्यक्तीला प्रत्येक कष्टात मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल, त्याचं जे भाग्य आहे ते पलटत जाईल. शिवाय यातील एक लवंग जेव्हा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवाल तेव्हा तुमच्या <clears throat> तिजोरीतील ज्याला आपण म्हणतो की आर्थिक आवक जी आहे ती आवक कुठेतरी संपायची कमी होत जाईल. बऱ्याच वेळा काय होतं, पैसा येतो पण तो टिकत नाही, सतत निघून जातो, कुठल्या ना कुठल्या कारणाने निघून जातो. पण जेव्हा तुम्ही हे लवंग चतुर्थीच्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्याल तेव्हा तुमच्या घराकडे धनधान्याची आवकही वाढत जाईल आणि लक्ष्मी जी आहे ती स्थिर होईल. साधा उपाय आहे, सोपा उपाय आहे. गणपती बाप्पांना प्रसन्न करून आपल्या घरात आर्थिक परिस्थिती सुधरवून घरात सुख आणणारा हा अत्यंत पॉवरफुल उपाय आहे. उद्याच्या दिवशी जर अकरा लवंग अशा पद्धतीने तुम्ही स्थापन केले, अकरा लवंग अशा पद्धतीने तुम्ही जर या ठिकाणी ठेवले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये भरभरून सुख येईल आणि तुम्हाला जे हवं ते मिळत जाईल. आता हे लवंग किती दिवस ठेवायचे तर तुम्ही अगदी कायम वर्षभर हे लवंग असेच ठेवा, ते काढू नका, फेकू नका, काहीच करू नका. जर वाटलं तुम्हाला पुढच्या चतुर्थीच्या दिवशी पुन्हा हा उपाय करायचा तर त्या दिवशी पुन्हा अकरा लवंग आणा, अभिमंत्रित करा आणि सांगितलेल्या ठिकाणी ठेवून द्या. असं प्रत्येक चतुर्थीला तुम्ही करू शकता किंवा फक्त एक चतुर्थीला केलं तरीही चालेल.